ज्याने गो संवर्धन झालं पाहिजे या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना बळ दिलं एका अस्सल पैलवानानं, असे 2007 आणि 2008 सालचे पाचवे डबल महाराष्ट्र केसरी आणि जनतेच्या मनातला पहिला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रबेजे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन.
विकास चव्हाण इकडे यायचंय.
आत्ताशी 9 वाजलेले आहेत. आभाळ फुटल्यासारखी माणसं आता यायला लागलेली आहेत. कोंड्याचा माळ खचाखच भरून गेलेला आहे. एक पैलवान काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. आलेल्या तमाम बैलगाडी मालकांचा, बैलगाडी शौकीनांचा, शेतकरी मित्रांचा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील फाउंडेशनच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.